CBD प्रभाग क्रमांक 28 मध्ये समाजसेवक सुनील उर्फ पिंटू अण्णा यांच्या पत्नी मनीषा रसनभैरे यांनी शिवसेना उबाठा व मनसे पुरस्कृत अपक्ष उमेदवार म्हणून प्रचारात आघाडी घेतली आहे. नागरिकांकडून त्यांना उत्साहपूर्ण सकारात्मक प्रतिसाद मिळत असून माजी नगरसेविकेला पराभवाचा सामना करावा लागेल अशी चर्चा परिसरात रंगली आहे.
मला जनतेकडं जेवढे मी विभागात फिरते तिकडच्या नागरिकांचा भरपूर मला प्रतिसाद मिळाला आहे. आणि मी ज्यावेळेस सेक्टर 6मध्ये गेले त्यावेळेस मी नागरिकांसोबत संवाद साधला, त्यावेळेस मला कळालं की त्यांचे जे ग्राउंड फ्लोअरमध्ये जे राहतात त्यांना पावसाचं पाणी वगैरे त्यांच्या इथे जमा होतं, त्यामुळे त्यांना ते एक म्हणजे परेशानी त्यांना होते. आणि दुसरी गोष्ट म्हटलं की त्यांचं जे LPG जे सिलेंडर आहे तिथे त्यांना पार्किंगसाठी गाड्या किंवा आतमध्ये गाड्या जात नाहीये, त्यामुळे त्यांना तो प्रॉब्लेम होतोय. हे त्यांच्या मी समस्या ऐकून घेतल्या आणि मी त्यांना हे पण सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही मला निवडून द्याल त्यावेळेस मी हे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.